ॐ वंदे स्वरूपानंदं सोहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व दा भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प दुसरे भाग चौथा. श्रींनी नंतर थोडी विश्रांती घेतली. मामा खोलीतच बाकावर बसून वाचन करीत होते. दुपारी चार नंतर एक दोन साधक दर्शनासाठी येऊन गेले. त्यानंतर श्रीयुत शंदा पेंडसे यांच्या श्री ज्ञानेश्वरीतील तत्त्वज्ञानासंबंधी थोडी चर्चा झाली. संध्याकाळी सोहम भजनही मामांनी श्रींच्या सान्निध्यात केलं. रात्री विश्रांतीपूर्वी श्री गुरुदेव रानडे यांच्या चरित्रातील काही भाग श्रींनी मामांना वाचावयास सांगितल्या. त्यातील एका प्रसंगानुसार श्री म्हणाले, नामदेव महाराज म्हणतात त्याप्रमाणे एक ओवी जरी श्रवण मनन निदिध्यासानं अनुभवास आणली तरी मुमुक्षूचा उद्धार करण्यास पुरी आहे. पण सर्व ग्रंथ पारायण करूनही काही महाभागांना उमज पडत नाही. नशीब त्यांचं. सर्व काही सोपं आणि उघड उघड आहे. विवेकानं आणि श्रद्धेनं पाहणारा हवा. आपल्याला काय करायचंय, कसं जायचंय ते ध्येय एकदा ठरवावं आणि त्याप्रमाणे वागावं, म्हणजे आज ना उद्या ते साध्य होईलच. दिनांक नऊ नोव्हेंबरला सकाळी श्रींनी गीतेतील दुसऱ्या अध्यायानुसार स्थितप्रज्ञ लक्षणं, नित्यानित्य, सार असार विवेक वगैरे विषय मोठ्या कुशलतेनं मोजक्या शब्दात समजावून दिला. तो ऐकताना मामांना जणू आतूनच कुठून ज्ञान ग्रहण करण्याची नवीन शक्ती आपणास लाभत आहे असं जाणवत होतं. नंतर परमामृतातील अभ्यासयोगाचा उल्लेख करून श्री म्हणाले, द्रष्टा दृश्य दर्शन ह्यांचं ऐक्य कसं पावतं ह्याची केवळ चर्चा करून काय उपयोग? प्रत्यक्ष अभ्यासानं आणि अनुभूतीनंच ते समजणार. उद्यापासून तुम्ही पहाटे एक दोन तास सोहम भजन करा.
मनाच्या वृत्ती कशा उठतात, कशा मावळतात, कोठून उद्भवतात ते सोहम अनुसंधान करीत असता पहा. त्यांचा उगम, लय यांचं साक्षीत्व करीत करीत पुन्हा साक्षी ते स्फुरण. आपणा वाचून दुसरं कोण, तेच आपण, तिथंच स्थिर व्हावयाचं. असा ज्ञानदृष्टीनं अभ्यास करता करता सर्वच गोष्टींचा उमज पडेल. संध्याकाळी पाच नंतर साडेसहापर्यंत श्री सद्गुरूंना मामांनी त्यांच्यासंबंधी काही माहिती अधूनमधून विचारली. त्या अनुषंगानं श्रींनी लहानपणी चातुर्मासात श्री विश्वेश्वराची पूजा नित्यनेमानं केली, शिवरात्रीस शिवलीलामृताची पारायण केली, नित्यनेमानं गुरुचरित्राच्या पंधरावीस ओव्यांचं वाचन केलं वगैरे गोष्टी सांगितल्या. संभाषणाच्या ओघात एका साधकाचा उल्लेख आला असता तत्संबंधी श्रींनी सांगितलं की हॉस्पिटलमध्ये मरण येऊ नये अशी त्यांची इच्छा होती, ती पूर्ण झाली. पुढे श्री म्हणाले, ते देह ठेवीपर्यंत अगदी सावध होते. सतत अभ्यास असला की मृत्यूसमयी न डगमगता शांत चित्तानं परमतत्वात लीन होता येतं. त्यासाठी दररोज दोन तीन मिनटं आपण नाहीच, मेलोच असून एक आत्मतत्व अंतर्बाह्य भरून आहे. देहाची केवळ खोळ वापरून त्याच्या आश्रयानं ते आत्मतत्व कार्यप्रवण आहे वगैरे स्वरूपाचा अभ्यास करावा. मृत्यूची भीती हळूहळू अभ्यासानं वाटणार नाही. आपुले मरण पाहिले म्या डोळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. अनुभव घ्यावा. नंतर श्रींनी मामा दुसऱ्या दिवसापासून ज्ञानेश्वरी सप्ताह करणार होते म्हणून त्यांना काही सूचना दिल्या आणि मार्गदर्शन केलं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.